बघा, दोन शंकूच्या उंचीचे गुणोत्तर 7:3 असून त्यांच्या व्यासाचं गुणोत्तर 6:7 आहे, तर शंकूच्या घनफळाचं गुणोत्तर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. शंकूच्या घनफळाचे गुणोत्तर. इथं दोन शंकू असा शब्द प्रयोग म्हणून लेकरांनो शंकूचं घनफळ काढण्यासाठी 1/3 पाय आर वर्ग एच हे सूत्र आहे. हा शंकू एक याचं तर इथं बराबर चिन्ह, सूत्र परत तेच मांडा, 1/3 पाय आर वर्ग एच. हा शंकू असेल दुसरा. लेकरांनो इथं गोष्टी लक्षात घ्या, 1/3 1/3 खलास, पाय पाय खलास, मग उरलं काय? आर वर्ग एच बराबर आर वर्ग एच. गोष्टी लक्षात घ्या. इथं गणितानं सांगितलेल्या गोष्टी दोन शंकूच्या म्हणजे हा शंकू एक याला भागीला शंकू दुसरा, दोन शंकूच्या उंचीचं गुणोत्तर 7:3 म्हणजे हे 7:3 उंचीचं गुणोत्तर, याला हाईट म्हणतो आपण. तर त्या दोन शंकूच्या म्हणजे हा शंकू एक शंकू दोन यांच्या व्यासाचं गुणोत्तर 6:7 दर्शवलं. लक्ष द्या, सूत्रामध्ये जर विचार केला आर वर्ग आहे, आर वर्ग म्हणजे या आरचा दोन वेळा गुणाकार, आर म्हणजे रेडियस लक्षात घ्या, अर्थात त्रिज्या, त्रिज्येची दुप्पट म्हणजे व्यास असतो, लक्षात घ्या. मग इथं या ठिकाणी हे व्यासाचं दर्शवलेलं गुणोत्तर मांडायला चालते. याचं कारण काय, तर आर वर्ग म्हणजे त्रिज्येची दुप्पट, रेडियसची दुप्पट. मग त्रिज्येची दुप्पट म्हणजे व्यास, याचा अर्थ इथं आर वर्गच्या ठिकाणी हे गुणोत्तर मांडा, गुणिला हे याची म्हणजे हाईट, उंचीचं गुणोत्तर हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो. 6 म्हणजे 7, याचा अर्थ 6/7, मात्र इथं त्याचा वर्ग करा गुणीला उंचीचं गुणोत्तर समोर मांडा 7/3. आता 6/7चा वर्ग याचा अर्थ 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49 गुणीला 7/3 हा भाग 7 7 49, 3 12 36, उरलं काय 12 छेदस्थानी 7. याचा अर्थ तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर त्या शंकूच्या घनफळाचे गुणोत्तर, शंकूच्या घनफळाचं गुणोत्तर, घनफळाचं गुणोत्तर काय हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर लेकरांनो 12:7. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या तुम्हाला समस्या विचारता याव्या या हेतूने कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.